मग जसं की 1866मध्ये ओरिसामध्ये एक दुष्काळ आला, ज्याला ग्रेट ओरिसा फमाइन असं म्हटलं जातं. ग्रेट ओरिसा फमाइन किंवा ग्रेट फमाइन ऑफ ओरिसा 1866, 1866चा हा फमाइन, हा दुष्काळ आला. मग हा दुष्काळ येण्याचं मेजर रिझन काय? एक तर त्या वर्षी काय झालं, पाऊस कमी पडला, एक्सपेक्टेड रेनपेक्षा खूप कमी पाऊस आला. ओके, मान्सून फेलियर ज्याला आपण म्हणत असतो, पॉईंट वन. दुसरं पॉईंट काय झालं, मान्सून फेलियर झाला, त्यामुळे जी काही पिकं त्यांची लागवड झाली होती ती पिकं काही चांगली वाढली नाही, त्यांची ग्रोथ चांगली झाली नाही. मग दुसरं काय झालं, सायक्लोन्स आणि फ्लड्स आले. मग आता सायक्लोन्स आणि फ्लड्स आल्यामुळे काय झालं, जी पिकं शाबूत होती, जी थोडी वाढली होती, हे या चक्रीवादळाने पूर्ण वाहून घेऊन गेली. एकंदरीत त्यांचं हानी झाली, ते नष्ट झाले क्रॉप्स. ओके, ते पिकं नष्ट झाली. मग आणखीन काय झालं, 1866मध्ये एकतर रेल्वे डेव्हलपमेंट ओरिसामध्ये 1866पर्यंत चांगल्या प्रकारे झालेली नव्हती. मग आता रेल्वे डेव्हलपमेंट न झाल्यामुळे ब्रिटिशांना टाईमचा एकदम करेक्ट टाईममध्ये ओडिशातील लोकांना अन्नधान्य पुरवता आलं नाही, गावागावातील भागांमध्ये अन्नधान्य पुरवता आलं नाही आणि म्हणून भरपूर जणांचं मृत्यू या दुष्काळामध्ये झालं होतं. ओके, मग आता आपण पाहूया 1866चा हा दुष्काळ ओरिसा, मद्रास, उत्तर बंगाल आणि बिहार या भागामध्ये आला होता आणि या दुष्काळाची तीव्रता ओरिसामध्ये सर्वाधिक होती. ओके, एकतर इथे ऑलरेडी पिकांची कमी, इथे अन्नधान्याची कमी, व वरतून चक्रीवादळसुद्धा आलं आणि वरतून ब्रिटिशांना तिथे करेक्ट टाईमवरती अन्नधान्याचा पुरवठा करता आला नाही. ठीक आहे, मग सरकारने या दुष्काळी भागात परीक्षणासाठी सधन लोकांना काम दिले आणि मदतीची जबाबदारी स्वयंसेवी संस्थांकडे सोपवली. पण हे सर्वात बॅड, सर्वात चुकीचं डिसिजन होतं सरकाराचं. सरकारने काय केलं, तिथले जे काही NGOs होते, प्रायव्हेट कंपनीज होते, प्रायव्हेट एजन्सीज होते, त्यांना काय म्हटले की बाबा तुम्ही जा आणि लोकांची मदत करा. पण ह्यांनी काही प्रॉपर मदत केली नाही, उलट जास्तीत जास्त लोक मरतच गेले. आणि मग शेवटी सरकारने काय केलं, या संस्था विशेष काही काम करू न शकल्याने खूप जीवितहानी झाली. तो आकडा जवळपास 13 लाख एवढा जातो. 1866च्या दुष्काळामध्ये 13 लाख लोक मृत्युमुखी पडले. ओके, मग शेवटी सरकारने काय केलं, सरकारने जॉर्ज कॅम्पबेल यांच्या अध्यक्षतेखाली एक दुष्काळ आयोग नेमला. ओके, मग त्यानुसार सरकारने दुष्काळाचे मदत कार्य स्वयंसेवी संस्थांकडे सोपवण्याचे जे त्यांचे धोरण होते ते रद्द करून टाकले आणि उपाय म्हणून रेल्वे आणि गावांच्या विकासासाठी प्रयत्न केले. मग आता रेल्वे विकास कशासाठी? जेणेकरून टाईमली, एकदम टाईममध्ये त्यांना अन्नधान्य पुरवता येईल, कनेक्शन वाढेल गावांचं आणि टाउन्स किंवा सिटीजचं, त्याच्यासाठी. आणि कालवे कशासाठी? जेणेकरून जरी पाणी दूषित झालं, खराब झालं, चक्रीवादळ आले तरी या कालवांच्या मदतीने ते गेल्यानंतर पिकं उगवता यावी. ओके.